शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Yojanacorner YouTube चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत शेतकऱ्यांच्या खात्यावरती पी एम किसान महासन्मान निधी योजना तसेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या दोन्ही योजनेचे हप्ता पाच तारखेला मिळणार का, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्या Yojanacorner YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या Yojanacorner YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एकंदरीत शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची आणि आनंदाची बातमी म्हणजे प्रधानमंत्री किसान महासन्मान निधी योजनेचा पुढील हप्ता जो आहे म्हणजेच अठरावा हप्ता हा पाच ऑक्टोबर रोजी दोन हजार चोवीसमध्ये वितरित करण्यात येणार आहे. म्हणजेच पाच ऑक्टोबर म्हणजे पुढच्या महिन्यामध्ये पाच तारखेला येणार आहे. तर एकंदरीत शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तसेच पुढे आता हप्ता जो आहे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पाच ऑक्टोबरला मिळणार आहे आणि वितरित केला जाणार आहे. महाराष्ट्रातील वाशिम जिल्ह्यात मध्ये एक कार्यक्रमाचे नियोजन आणि त्याच कार्यक्रमाच्या नियोजनाच्या दरम्यान देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नऊ कोटीपेक्षा जास्त शेतकरी येणार आहे. तर एकंदरीत शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची आणि आनंदाची बातमी म्हणजे लाभधारी जे शेतकरी आहेत त्यांच्याच खात्यावरती हे पैसे जमा होणार आहेत. एकंदरीत शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी म्हणजे प्रधानमंत्री किसान महासन्मान निधी योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावरती दरवर्षी सहा हजार रुपये आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या माध्यमातून सहा हजार रुपये मिळून दोन्ही योजनेचे बारा हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होत असतात. एकंदरीत शेतकरी मित्रांनो, महत्त्वाची आणि आनंदाची बातमी म्हणजे याचे लाभधारी कोण आहेत, तर ज्या लाभधाऱ्यांनी ई के वाय सी पूर्ण केलेली आहे. दुसरा प्रॉब्लेम म्हणजे लँड सीडिंग स्टेटसचा प्रॉब्लेम दुरुस्त केलेला आहे. तिसरा म्हणजे आधार कार्डला बँक लिंक केलेली आहे. अशा सर्व शेतकरी बांधवांना याचा जो हप्ता आहे तो हप्ता मिळणार आहे. अशा लाभधाऱ्यांना आपली ई के वाय सी करून घेण्याचे आवाहन सुद्धा कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेलं होतं. तर एकंदरीत शेतकऱ्यांसाठी ज्या शेतकऱ्यांच्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक नाही त्यांनी करून घ्या, जेणेकरून हप्ता जो आहे पुढील जो हप्ता येणार आहे त्यांच्या क्रेडिट केला जाईल. आणि अशा प्रकारचे आव्हान, अशा प्रकारची माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली होती. एकंदरीत शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची आणि आनंदाची बातमी म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे पैसे जे आहेत, हप्ता जो आहे तो हप्ता मिळणार आहे. एकंदरीत शेतकरी मित्रांनो, पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी शेतकऱ्यांच्या खात्यावरती दोन हजार रुपयाचा हप्ता मिळणार आहे. तर एकंदरीत शेतकरी मित्रांनो, आपण काम करायचं आहे म्हणजे आधार कार्डला लिंक मोबाईल नंबर असेल तर आधार कार्डला बँक लिंक करा, आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक करा, जेणेकरून आपल्याला बँक खात्यामध्ये पैसे आल्याच्या नंतर जे बँक खात्याला मोबाईल नंबर लिंक सुद्धा असणं गरजेचं आहे. जे पैसे मिळाले की नाही त्याचं स्टेटस चेक करण्यासाठी आपल्याला पी एम किसान योजनेच्या अधिकृत वेबसाईट दिलेली आहे. पी एम किसान योजनेच्या अधिकृत वेबसाईटला भेट दिल्यानंतर तुम्ही जो स्टेटस आहे ते स्टेटस काढू शकता किंवा आपल्या जो जवळचं सी एस सी सेंटर आहे सी एस सी सेंटरला भेट द्या, जेणेकरून तुमचा हप्ता जो आहे तो कोणत्या बँकेत गेला तिथं स्टेटस अठरा हप्त्याचा चेक करू शकता, जेणेकरून तुमचा हप्ता मिळाला का नाही तुमच्या लक्षात येईल. एकंदरीत ही महत्त्वाची आणि आनंदाची बातमी शेतकऱ्यांसाठी होती. महत्त्वाची बातमी म्हणजे पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी प्रधानमंत्री यांच्या हस्ते नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचाच हप्ता येणार आहे. ही होती महत्त्वाची बातमी. त्यामुळे व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.